अरे हा मग कशी केलतं ना लवड्या म्हणून.
इथं पावसात दिसलंच नाही मी कुठंच नाही दिसलं.
चला आलोय चिंबोरी खानाला बघूया किती भेटतान. आधीच भेटली. दान धसला. शा, दुखत उठलं रे खेचला त्याला.
तर स्वागत करतोय तुमचं आमचं.
हा बघा दणकाला ढांगा. हा घे.
आहा.
कुर्ली काढली.
भोंड्या भोंड्या भोंड्या.
बोंड्या बोंड्या दाखव दाखव.
टाक, टाक, बस.
आबा एक डुका हातामध्ये हाता निघायचं नाही जया चिंबोडा. त्यांनी बिल बुंजावलाय पूर्ण.
चिकाटी आणि बळाच्या जोरावर उपू पुन्हा एकदा.
जया आधी तो चावला तर हात वड.
ओके.
मला वाढताना नाही येणार, घाबरेल मी. आई झोली कशी बसली बघ, कुर्ली आहे. दोन नको असू दे फक्त. अशी वाटते भोंड्याच आहे.
असा काढलाय काम.
हा बघा.
ओ ओ ओ
कुर्ली आहे रे.
कुर्ले ना, इकडे दाखव काहीतरी बोल.
काम पच्चीस.
काम पच्चीस.
काम पच्चीस. गोलान भरलेली कुर्ली दिसत नसेल, पाणी मारायला लागेल आता. जाऊ दे अख्खी रशा चावत.
आहा.
आ घ्या दांडकारी कुर्ली अजून एक. वरती
तुला पाणी तू
भरलेली आहे.
शंभर टक्के.
असा काढलाय.
परण भरलेली कुर्ली. जाऊ दे नको रशा तर तुझे दुखत. कसं आहे, असं आहे. भोंड्या.
कुर्ली.
मग भोंड्या आणतो थांब. भोंड्या बड रे. हा भोंडकडे भोंड्या भोंडले भोंड्या आणला रे जया, चुकलो थोडं.
इथं.
हा बघा एक डुक्का हातात. कुठे गेला रे?
अजून काय सोडले बोध आहे की काय?
अच्छा.
हे काय चावत नाही चावली.
काढ काढ, इकडून इकडून आली बघ इकडून.
हा बघ खाली वरती. बारका आहे पण आपला आहे. दुःखाच नाही सोड. अरे.
अरे
आहे झोली एकच दुःख होता हा गे एक डुका होता हा नवीन डुका रे बारका
पालकुडा तोड फलंदाजी फलंदाजी.
आपला मोबाईल
आ, नग्या मारतय आला
मोठा आहे
मोठाच आहे बारका हाणतो मी कुर्ली
हो
आहा.
गोरान भरलेली
एक डुके
दोन डुक्याची
दोन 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 हम्म.
दोन डुके धू जरा दिला धू
वर पाणी नाही.
गोरान भरलेली कुर्ली हा कसली दिसते काम पच्चीस ही एक कुर्ली गोरान भरलेली थोडी बारकी आहे पण चालतंय ही ब
रेडी प्ले
थोडा बारका आहे चालेल रोज
धावल.
आखी दाखव जराशी पब्लिकला.
अजून किती आलं? काय नाही.